नांदुरा ते जळगाव जामोद महामार्गावर अवैध रेतीच्या ट्रकचा तहसीलदाराच्या वाहन पाठलाग केला. मात्र तहसीलदाराने वाहन आपला पाठलाग करत असल्याचे पाहून ट्रक चालकाने ट्रकमधील रेती महामार्गावर मध्यभागी टाकून ट्रक चालक ट्रक घेऊन पसार झाला. अंधारात महामार्गाच्या मध्यभागी रेती टाकल्याने या रेतीवर धडकून अनेक दुचाकीला अपघात घडले. यात दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. अंधार असल्याने अनेक दुचाकी या रेतीच्या ढिगाऱ्यावर धडकून जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. मात्र या अपघातात व जखमींना तहसीलदार जबाबदार असल्याचा ठपका ठेवत रात्री महामार्गावर नागरिकांनी मोठा गोंधळ घातला. काही काळ या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. नांदुरा जळगाव महामार्गावर अवैध रेतीच्या ट्रकचा तहसीलदाराकडून वाहनाचा पाठलाग करत असताना मोठा गोंधळ उडाला. ट्रक चालकाने र- रेतीचा भरलेला ट्रक रस्त्यावरच खाली केला. त्यामुळे अनेक दुचाकींना अपघात झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे.